अब तक हमारा सीएम का है भाई, 8 दिन हो गए, महाराष्ट्र को सीएम नहीं मिला अब तक.
जो जीतने वाला, जिसके पास में पावर होता है, वही कैप्चर करता है.
क्योंकि ईवीएम मशीन का मेरे को सीधा ऐसा लगता है कि ये हो रहा है घपला.
ये फक्त अफवाह है, ये भ्रम है.
तो ईवीएम हटा के एक बार बैलेट पेपर पे चुनाव करवा दो ना, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
और जो हारने वाला वो जिंदगी भर रोने का ही काम करता है.
एवढ्या वर्षी महागाई वाढले, तिथे कोण लक्ष देत नाही. फक्त बोंब मारतात, EVM machine खराब आहे.
नमस्कार, मी अमोल. बघा, महायुतीचं सरकार आलेलं आहे, पण 23 तारखेनंतर म्हणजेच निकालानंतर एका गोष्टीची खूप चर्चा होते, ती म्हणजे EVM. EVM मशीनमध्ये काहीतरी घोटाळा आहे, काहीतरी गडबड आहे, अशी चर्चा रंगीत होते सोशल मीडियावरती. लोक ट्रोल करतायत आलेल्या महायुतीच्या सरकारवर आणि विरोधकही त्याच्यावरती काहीतरी टिप्पणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण हे किती खरं आहे, लोकांना याच्यावरती काय वाटतं, त्याचाच आढावा घेण्यासाठी मी आणि माझी टीम आलेली आहे. सो आपण वेळ न घालवता लोकांना EVM मशीनबद्दल काय वाटतं, त्यांचं मत काय जाणून घेऊया. काय वाटतं सर तुम्हाला, EVMवरती एक जो प्रश्नचिन्ह आणला आहे, आता महायुतीचं सरकार आहे, मुख्यमंत्री पण ठरलेलं आहे की कोण होईल वगैरे, शपथविधी बाकी असतानाच आता हे सगळं जरा वेगवेगळे प्रश्न येत आहेत. काय वाटतं तुम्हाला की EVMमध्ये खरंच गडबड आहे, घोटाळा आहे असं वाटतं?
नाही नाही, माझं नाव अब्दुल कादर मेमन आहे आणि मी इथे गेल्या 40 वर्षापासून इथे ह्या बांद्रा स्टेशन समोरच राहतो आहे आणि धंदा पण इथेच आहे माझा. आणि मी भाजपाचा पण कार्यकर्ताच आहे, जुना कार्यकर्ता आहे, लहानपणापासून मी भाजपाचा आहे. आणि इथे हे सर्व खोटं आहे, EVMची काय चुकी नाही, प्रॉपर EVM आहे. मी स्वतः गेलो होतो EVM मशीनमध्ये वोट टाकायला, हे माझा बोटवर अजूनपर्यंत निशाण आहे त्याचा आणि त्याच्यात काही मिस्टेक नाही आणि ते बरोबर आहे. आता काय हारल्यानंतर ते तसंच बोलणार ते लोक, असं आहे ते.
काही आरोप नाही, ते ते करते ते चुकीचे आहे, त्यांचे काय नाही, EVMमध्ये काही प्रॉब्लेम नाही.
पहली बात तो मैं एक चीज़ आपको बता देना चाहता हूँ, EVM से आज से नहीं चर्चा चल रही, बहुत टाइम से चल रही है. अगर ऐसा ही है तो EVM हटा के एक बार बैलेट पेपर पे चुनाव करवा दो ना. क्यों उनमें ना दम नहीं है? करवा दो एक बार, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा, करवा दो. क्यों नहीं करवा रहे, क्यों नहीं करवा रहे? इसका आप मीडिया के साथी लोग हैं, आप भी इसका सवाल कर सकते हैं कि अगर EVM सब हर कोई EVM पे ठिकरा फोड़ता है कि EVM EVM EVM, हर कोई छोटे से बड़े नेता लेके EVM पे सवाल उठाते हैं. कहीं भी अभी देखो अजमेर पे आ गए, फिर यहाँ पे मतलब अलग अलग मुद्दा उठा के लोगों का ध्यान भटकाना, चुनाव से हट जाना, भागना, ये कोई मतलब नहीं निकलता है. अगर आप में दम है तो EVM हटा दो, बैलेट पेपर पे एक बार चुनाव करवा लो, देखो दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
मतदान केलं तुम्ही?
हो, केलं.
काय वाटतं आता जे EVM मशीनवरती जे चर्चा सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला ह्याच्यावरती काय निकाल लागेल?
मला मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? हे काय नाही, बादशाह आणि फकीर तो बनवतो कोण?
उपरवाला.
हाँ, बादशाह भी ऊपर वाला बनाता, फकीर भी ऊपर वाला बनाता है। उसका नसीब है बादशाह बनने का, वो बादशाह बनेगा। अभी EVM machine आज आई, EVM machine Congress के ज़माने से आई है, मनमोहन सिंह के ज़माने से वो EVM machine है, क्या नहीं है? तब उसने क्या था वो टाइम पे तुमने नहीं किया, 15 साल उसने भी राज किया ना, ये किया राज।
सांगतो तुम्हाला, ह्याच्यापूर्वी जे थप्पा होता ते थप्पा रिगल होता, बरोबर आहे. आता ही मशीन इलेक्ट्रॉनिक आहे, ही मशीन इलेक्ट्रॉनिक आहे. ह्याच्यावरती 10 दाबल्या तर 11 पडतात, 12 पडतात, 15 पडतात पुढं काय, तर ह्याच्यात अडचण आहे. इकडचे माणसं सर्व म्हणतात अमुक ठिकाणी आम्ही वट केलं आहे काय, आणि हे वट गेले कुठं आमचे, ते विचारतात, पण मशीनमध्ये कोणी काय सांगू शकतच नाही त्याला. ते मशीनचं काय सिटिंग आहे.
आहेत आणि ते विपक्षवाले ते जर बोललं नाही तर मग विपक्षाचा काय अर्थच नाही. ते बोलतात त्यांच्या पद्धतीने हिशोबी ते बोलतात, पण ते आम्हाला पण माहिती आहे ना की चला इथे ते EVMमध्ये गडबड झाले, मान्य आहे की इथे गडबड केले, आणि इतर ठिकाणी काय झाले. आणि जिथे शिवसेना जे आमचे सॉरी त्यांचं नाव घ्यायला पण मला अधिकार नाही, आमचे बाळासाहेब ठाकरेंचे जिथे उद्धव ठाकरेचे पार्टी आले तिथे कोण केले, त्या लोकांनी केले. हे सर्व भ्रम आहेत, हे काही नाही आहे. आणि जे आपल्याला आहेत की बा आता बॅलेट पेपर पाहिजे, अरे किती पेपर लागतात, किती करोडाचे पेपर लागतात. ह्या मशिनीची चर्चा म्हणजे बाहेरगावी विदेशमध्ये होतं तर काय ते काय येडं आहेत काय ते लोक, येडे लोक आहेत. अमेरिका बोलतं, इतर बाहेरगावाचे लोक बोलतात की EVM machine चांगली आहे, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे? मग हे त्यांचा अधिकार आहे बोलण्याचे, कारण की ते विपक्षवाले आहेत, त्यांचा अधिकार आहे. पण असं काहीच झालेलंच नाही, हे फक्त अफवा आहे, हे भ्रम आहे. आम्हाला कुठल्या पार्टीचे काय लेणं देणं नाही. आम्हाला आता तुमच्यासारखा सकाळी निघायचं, संध्याकाळी घरी जायचे, पैसे भेटले तर खायचे. ते म्हणतात ना हिंदीमध्ये कुआं खोदो और पाणी पिओ. बाकी हे काय नाही आहे, हे सर्व अफवा आहे. आणि त्यांचे अधिकार आहे बोलण्याचे, ते आपले बोलत राहतात. ते बोलते ना कुत्ते भोगते हैं हाथी चलता रहता है, बस भाई, बाकी कुछ नहीं है भाई.
देखो कैसा है ना दादा, मैं बताता हूँ आपको, ये पुराना वाला सिस्टम लाओ, क्योंकि EVM machine का मेरे को सीधा ऐसा लगता है कि ये हो रहा है घपला। सीधा मैं आपको बोलता हूँ, ऐसा मेरे को लगता है सीधा हो रहा है घपला, समझ रहे हो? मतलब पूरा हैट्रिक हुआ है इस बार, हैट्रिक हुआ है। लोग बोल रहे बीजेपी, हर कोई बोल रहा था भाई कि कांग्रेस, मैं सुन रहा हूँ, पूरी आवाम जानती है भाई कांग्रेस कांग्रेस कांग्रेस, क्योंकि बीजेपी ने क्या किया सबको मालूम है। लेकिन फिर भी बीजेपी आ रही है यार, समझ में नहीं आ रहा है। ये पुराना सिस्टम लाओ, मैं तो आपको दावे के साथ बोलता हूँ, ये पुराना सिस्टम आप लाओ, आप देखना, फिर देखना कौन आती है, आप सच का सच हो जाएगा, समझ रहे, तो सब मालूम पड़ जाएगा। तो मला समजत नाही ये सब EVM machine वर ऐसा मला समजत नाही।
आता वन साईड आहे BJP, पण आता हारल्यानंतर हे लोक विरोध करतात असं चित्र आहे. तर तुम्हाला वाटतं की हारलेत म्हणून हे लोक विरोध करतात की खरंच काहीतरी गडबड झाली आहे तिथे?
गड़बड़ तो हुई है दादा, मैं सीधा बोलता हूँ, गड़बड़ हुई है। ये पुराना सिस्टम आप ला क्यों नहीं रहे हो? क्या रीज़न है? नहीं लाने का रीज़न क्या है? बस आप एक रीज़न बता दो।
क्या रीज़न है? कोई भी रीज़न नहीं है। और इस चीज़ के ऊपर चर्चा हो ही नहीं रही है। इस चीज़ के ऊपर आप चर्चा करो ना, ये पुराना वाला सिस्टम लाओ। आज भी जो है फॉरेन कंट्रीज़ में पुराना वाला सिस्टम चलता है। क्यों चलता है? क्योंकि उस पर घपला नहीं कर सकते, हो ही नहीं सकता उस पर घपला। आप ये वाला सिस्टम लाओ, फिर आप देखेंगे ना कि क्या होता
पण तुमचं मत काय?
मत म्हणजे EVM machine ठीक आहे, चांगले आहेत.
हां हां
हे विरोधी पार्टी ते बोंब मारतात, जे हारलेत ते बोंब मारतात.
हां
हारले कायसाठी तुम्हालाच माहीत नसेल, तुम्ही कामं नसेल केले हारले नसणार, बरोबर आहे.
हो बरोबर.
जे बोंब मारत आहेत, एवढ्या वर्षी महागाई वाढले, तिथे कोण लक्ष देत नाही, फक्त बोंब मारतात EVM machine खराब आहे. त्यांचे जिंकून आले त्याच्यावर त्या काय, तेव्हा कोण नाही बोंब मारले, बरोबर. मग
लोकसभेला ते जिंकले होते तेव्हा तेव्हा हां,
हां मग तेव्हा का नाही विरोध केला? मग तेव्हा विरोध कुणीच नाही केला, मग आता हे विरोध करतात कशासाठी?
मग एवढी मोठी पसंती लोकांनी महायुतीला दिली, तुम्हाला वाटतं?
हां हो, दिली ना. का दिली? त्यांची पण काही कामं आहेत, कामं केलेत पब्लिकच्या समोर येऊन, जनतेच्या समोर येऊन कामं केलेत की पटले ना जनतेला.
म्हणजे ह्या सगळं डेव्हलपमेंटला मतदान झालंय, EVMला नाही.
डेव्हलपला लाडकी बहीण ह्याच्यामुळे मतदान केले लोकांना, केले.
तुम्हाला चिटिंग वाटते?
हा मशीन मला काय प्रत्येक जगाला माहीत आहे, प्रत्येक जगाला माहीत आहे की ही मशीन जवळ चालन तवर तसं असंच होणार. राज्य काय इथं तिथं काहीच नाही होणार आहे. ह्याच्यात गरिबाचं मरण आहे. रोडावर जे धंदे करणारे इकडचे तिकडचे सर्व बोंबलतात, आम्ही इथं टाकले तिथं टाकले, पण आमचं मत गेले कुठं? हे कारण आहे. लोकांची जेवढी पण आहे विश्वास ही मशीनवरती नाही. काय आता सध्या ही इलेक्शनमध्ये जेवढं पण आहे ते टप्प्यावर यायला पाहिजे. प्रत्येक माणसाला विश्वास होईल का बाबा मी इथं टाकलं आहे, कोण निवडून आला, आमचा नगरसेवक कोण आहे, आमदार कोण आहे.
लोकसभा में तो इनकी जीत हुई थी ना, कांग्रेस के ज़्यादा सीट आए थे और अब वो टाइम वो जीते, तब उन्होंने तभी विरोध नहीं किया, EVM machine तब अच्छा था ऐसा बोल रहे हैं महायुति वाले.
है। मैं जो है ना, मैं आपको ऑडियंस के हिसाब से बता रहा हूँ, मैं कोई पार्टी के हिसाब से नहीं बता रहा हूँ। मैं आपको बता रहा हूँ ये सिस्टम आप लाओ। अभी हम लोग देख रहे हैं मैच बैठ के, हम लोग बोलेंगे ये अच्छा खेल रहा है, ये बुरा खेल रहा है, ठीक है। हमारा काम सिर्फ देखना है, ठीक है। तो हमको जो दिख रहा है वो हिसाब से हम लोग बोल रहे हैं। हम लोग इसके हिसाब से नहीं बोल रहे कि ये जीत गया तो लाओ, क्या तब वो जीता था। मैं तभी भी बोल रहा था कि वो वाला सिस्टम ही लाओ, तभी आपसे मुलाकात नहीं हुई, लेकिन मैं हमेशा यही बोला हूँ कि वो वाला सिस्टम लाओ, क्योंकि वो फेयर गेम रहता है, उसमें पूरा समझ में आता है।
तो आपके हिसाब से EVM में कुछ तो गड़बड़ हुई और इसीलिए मुझे लगता, इसीलिए आपको लग रहा है कि महायुति की
EVM घपला हो रहा है, घपला हो रहा है भाई, सीधा बोलो। हाँ, मुझे लगता है, और मुझे क्या बहुत से लोगों को लगता है, ठीक है। पब्लिक हर कोई खुल के आती नहीं है, सामने बोलती नहीं है। मैं बोलता हूँ कि मेरे को तो सिंपल यही लग रहा है।
एका पक्षाला इतकं बहुमत मिळणं कुठेतरी विरोधक आता थोडेसे हादरले असणार, विरोधकांना ते वाटतंय की बाबा इतकं असं कसं झालं? आजपर्यंत असं महाराष्ट्राच्या इतिहासात घडलं नव्हतं, या इलेक्शनला ते झालं आहे.
ऐसा कुछ नहीं है एक्चुअली। अगर देखने जाए तो ऐसा तो हिमाचल प्रदेश में भी हुआ है, एक तरफ जीत मिली। इसके पहले भी जहाँ पे कैसा रहता है, जहाँ पे जीत जाते हैं वहाँ पे अच्छा रहता है ईवीएम, और जहाँ पे हार जाते हैं वहाँ पे ईवीएम में गड़बड़ हो गया। तो ऐसा कुछ नहीं है। पब्लिक को क्या है, ये लोग ये नहीं कर पा रहे, समझा नहीं पा रहे। इन लोगों के अंदर कमी है अगर देखने जाए तो। बाकी और ईवीएम में कुछ गड़बड़ी नहीं है।
आपको सही लग रहा है जो हुआ सही हुआ?
हाँ सही है, क्योंकि पब्लिक है, पब्लिक ने उनको वोट दिया है, वो पब्लिक के बीच में जाते हैं, उनको समझाते हैं, बाकी वो ये चीज़ ये नहीं कर पा रहे हैं।
तर EVM is all right, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही.
कारण लोकसभेच्या इलेक्शननंतर महाविकास आघाडी कुठेतरी पुढे होती, आता ते हरलेत म्हणून ते विरोध करतात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हारले. हां, बरोबर आहे, ते विरोध करणारच आहे. काय माहिती आहे, आता हारले म्हणून ते विरोध करणार आहे. काय आता त्यांचा राहिला काय, काहीच नाही राहिला, काही आमदार आले नाही त्यांचे. आणि ते काय बोलताय ते, आता त्यांच्याकडे काय दुसरा मुद्दाच नाही, मग EVMवर टाकतात ते लोकं, किंवा EVM बरोबर नाही, EVM बरोबर नाही, असं आहे ते. काही प्रॉब्लेम नाही, EVM बरोबर आहे, EVMचा काय प्रॉब्लेम नाही, EVMचा काही प्रश्न येत नाही.
केवढे मशीनं धरल्यात, कुठं अमुक अमुक ठिकाणी धरल्यात, त्याच्यानंतर पण काय निकाल लागला का त्या मशीनाचा धरल्याच्या? काय ठिकाणी कॅमेरे बंद होते, काय ठिकाणी काय काय झालेत, हां, तेवढं झाल्याच्या नंतर पण काहीच नाही झालं. म्हणजे विकासाचा काय? ह्या माणसाला विकास पाहिजे, विकास. जगाला काय पाहिजे? विकास पाहिजे. विकास मुलं काहीच नाही होत.
ईवीएम खराब है, ईवीएम हाईजेक किया जा रहा है, ये किया जा रहा है। कैप्चर करता कौन है? जो जीतने वाला, जिसके पास में पावर होता है वही कैप्चर करता है, और जो हारने वाला वो ज़िंदगी भर रोने का ही काम करता है। बॉटल आधा अगर भरा है तो उसमें खूबी आधे भरे की है तो आधे खाले की उसकी बुराई भी है। अब आप हार रहे हो, आप समझ रहे हो कि मैं हार रहा हूँ, नहीं कुछ करना है तो कुछ ना कुछ बहाना करना, किसी के ऊपर नारियल फोड़ना है। हमने ईवीएम पे नारियल फोड़ दिया। अगर ईवीएम खराब था तो झारखंड में कैसे खराब नहीं हुआ, अदर जम्मू में कैसे नहीं हुआ, आप दिल्ली में कैसे नहीं हुआ, अदर जगह पे कैसे, मतलब वो वहाँ पे जहाँ पे तुम जीत रहे हो, कर्नाटका में ईवीएम क्यों नहीं दिया? कर्नाटका में भी तुम्हारी, तेलंगाना में तुम्हारी सरकार नहीं बननी चाहिए, वहाँ भी ईवीएम गिरना चाहिए था। तो जहाँ तुम जीत रहे हो वहाँ ईवीएम अच्छा है, और जहाँ तुम हार रहे हो वहाँ ईवीएम खराब है। मतलब तुम्हारे में ताकत नहीं है तो तुम उस ताकत का मतलब कमजोरी का डिंगड़ा दूसरे के ऊपर फोड़ रहे हो, ये गलत है। आप अगर जनमत आपके विपक्ष में है तो उसको स्वीकार करो, दिल से स्वीकार करो कि हाँ भाई हमने काम नहीं किया ना, काम किया होता तो क्यों नहीं होता।
त्याच्यावर हे करा ना.
आज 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 पूरे देश में काम हो रहा है, कहीं भी आप जा रहे हो, किसी भी टाउन में जा रहे हो, किसी भी सिटी में जा रहे हो, किसी भी विलेज में जा रहे हो, किसी भी स्टेशन पे जा रहे हो, तो काम हो रहा है, काम दिख रहा है, काम दिख रहा है तो जनता कन्वर्ट हो रही है। केवल तुम्हारे प्रोपोगंडा से नहीं जनता कन्वर्ट हो रही है। अब उसमें तुम ईवीएम को कुछ भी बोलो या किसी को कुछ भी बोलो, किसी को बोलो, अरे यहाँ भी लोगों ने बोला पैसा खिला करके वोट लिया, अरे तुमने नहीं किया क्या? तुमने भी, सबने पूरी ताकत लगाई, हार गए तो दुनिया भर का ठीकरा है, नहीं हारे जीत गए तो भैया तुम एकदम सही हो, दूध के धुले हो।
दिन हो गए जीते हुए बीजेपी को, अब तक हमारा सीएम क्यों नहीं बना? क्या क्या कमी क्या है? कुछ प्रॉब्लम है? सीएम नहीं बना, 8 दिन हो गए अब तक।
कोई दिल्ली,
अब तक डिसाइड 8 दिन में क्या, तो ये उन लोग में भी कमी है कुछ नहीं।
कोई दिल्ली भाग रहा है, कोई बड़े बड़े नेताओं को लोग,
मतलब मसला क्या हुआ अब तक हमारा सीएम का है भाई? 8 दिन हो गए महाराष्ट्र को सीएम नहीं मिला अब तक, क्या मसला है?
क्योंकि चुनाव जीतने से पहले इन लोगों ने क्या बोले थे कि 3 दिन में हमने सीएम कंफर्म।
सवाल है हमारा सरकार से, क्या है? वो एकनाथ शिंदे का फोटो देखा मैंने अभी, वो तीनों की मीटिंग हुई थी यूपीटी की कुछ, तो उसमें एकनाथ शिंदे का पूरा चेहरा उतरे हुआ है। मसला कुछ हुआ है, सरकार पलटने वाली है, कुछ तो होएगा। क्यों एकनाथ शिंदे खुश नहीं दिखा मेरे को, अमित शाह और देवेंद्र फडणवीस खुश थे, कुछ तो मसला हुआ है ना।
सही है, सही में महायुति जीती है या फिर जो विरोधक अभी विरोध कर रहे हैं उसके ऊपर आपकी क्या राय है?
मतलब जो जीता तो सही है जीता, और क्या।
नहीं नहीं, हो क्या बोलते हैं, मशीन में गड़बड़ है क्या पूछते हैं वो machine.
हाँ, मस्जिद में
Machine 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 जो वोटिंग,
नहीं, मुझे ऐसा कुछ लग रहा नहीं।
आपको क्या लग रहा है?
नहीं नहीं,
आपको सही लग रहा है?
मैं लगता है हमको क्या मालूम क्या है क्या नहीं, तो बोल
हाँ, हम लोग
वोटिंग किया आपने?
वोटिंग किया,
वोटिंग किया हमने, वोटिंग
वोटिंग किया है.
वोटिंग किया।
किया।
अब किसका अपन बोल नहीं सकते कैसा क्या है,
अब किसका सत्ता बना, कैसा बना, वो हम लोग नहीं अंदाजा लगा सकते।
आप लोग बोल रहे मशीन में क्या क्या मालूम, इतना पढ़ेगा अनपढ़ आदमी है
हम लोग आम जनता पार्टी है, आम यानी कि अंदर सोच के देख के वोट डाले, बस जैसे ही होएगा।
इतना कहता आप बोलते हैं नकली है।
हम लोग जैसे अपना दिल बोला वैसा हमने वोट दिया। कोई भी जीते बस चलाए अच्छा, यही बस चाहते हैं।
हमको एक ही चीज़ मांगता है, क्या मांगता? फैसिलिटी मांगता है। देश के लिए, हमारे गांव के लिए, हमारे वतन के लिए अच्छी चीज़ मांगता है। जो दुनिया में वो हमारे पास भी मांगता है। उसके लिए कुछ ना कुछ भरना पड़ता है, नफा नुकसान उठाना पड़ता है। आज जो मेट्रो बन रहा है, आज काम नहीं आएगा, कल हमारी नस्ल के काम आएगा। आज जो भी बन रहा है, आज नहीं तो कल काम आएगा। बोवेली चीज़ को बेकार नहीं जाती है।
मग पण तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी त्यांच्यावरती विरोध करते की ही बेईमानी आहे वोटिंग?
नाही नाही, ते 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 त्यांचा जास्ती मामला आहे, जास्ती आहे. मी सांगितलं तर तो बेकार आहे, तो बेकार आहे, ते सगळे एकच आहे. एकच जागा बसून बियर विस्की सगळे घेते, फक्त लोकांना दाखवते की मी असा असा आहे.
आपल्याला काय नाही पाहिजे, कुणी पण असू द्या, आपल्याला काय पाहिजे, आपलं वतन एकदम फर्स्ट क्लास पाहिजे, अजून काही नाही. कोण पण येऊ द्या. आणि अजून एक बात, तुम्ही राज करा, काय पण करा, जातीपातीचं नाव नको घ्या. हे काम बघ, तुम्ही कुणी कुठला पण काम करा, जातीपाती बोलून मग मला लोकांना मग तुम्ही लफडे नको लावू.
मग EVM machine जे आहे ते बरोबर होतं,
बरोबर आहे, तो बरोबर आहे. यांच्याकडे आले तो पण तो चालणार, तो त्यांच्याकडे असेल तो बोलणार हे बरोबर, हा सगळे बोलणार हा बरोबर आहे.
म्हणजे महायुतीचं सरकार जे आहे ते EVM मशीनमुळे आलं असं बोलायचं तुम्हाला?
आता तर जगालाच माहीत आहे, आम्हाला काय, मी तोंडाने काय सांगू तुम्हाला, जगाला माहीत आहे, संपूर्ण जग सांगतोय प्रत्येक ठिकाणीचा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, इथं तिथं प्रत्येक ठिकाणी सांगतात ह्या मशीनमध्ये असं असं झालेलं आहे. तर आपण काय सांगावं त्याला? मी माझ्या तोंडाने सांगून काय तुम्हाला बोलू? जग सांगतोय, जगाचं ऐका, जगामुळं तुम्ही आहेत.
EVM machine नसती तर आज चित्र वेगळं असतं.
हां, थप्प्याचा ठेवलं असतं तर बरोबर कंपनीच होतोय. स्टाम्प मारला कुणाला कोण का टाकला काय झालं आहे ते समजतोय.
नाही, काय आहे माहिती आहे की तुम्ही त्याच्यावर विचार करा ना की तुम्ही तुमची चूक कुठे झाली. आता तुम्ही डोळ्या बंद करून जर रोड क्रॉस केले तर ॲक्सिडेंटच होणार आहे ते की नाही होणार आहे, बरोबर. तुम्ही त्याच्यावर विचार करा की आमची चूक कुठे झाली. आता आमचे जे साहेब आहेत ते चाणक्य म्हणतात त्याला, त्याला तो काय बोलतात त्याला स्वतःलाच माहिती नाही. कोणाची वार्ता करतो आम्ही? आमच्या संजय राऊत साहेबांची. अरे तुम्ही काय बोलतात ते तुम्ही समजावा ना की मी बोलण्याच्या पूर्वी मी विचार करू 10 वेळी की ह्या शब्दाचा अर्थ पुढे काय होणार आहे, पुढे लोक काय घेणार आहे. तर लोक शिक्षित झाले साहेब, हे धंदा करतात, हे अनपढ नाही, हे पण शिक्षित झाल्याने हे भले शिकलेलं नसेल पण तुमच्यासारखे लोकांकडून ते शिकलेले आहेत की हा भाई ह्याचा अर्थ काय आहे. बाकी काय नाही, त्यांच्या अधिकार आहे बोलण्याचं. बाकी कोणी EVM जसं साहेबांनी सांगितलं की एवढ्या ठिकाणी जर मतदान झाले तिथे काय हँग नाही केले, तिथे काय हे लोक कसे काय आले इतर. आम्हाला अभिमान आहे आमचे बाळासाहेब ठाकरे पण साहेबांना, पण हे जे आहे त्यांच्या चाणक्य, त्यांच्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांच्यामुळे त्यांना कुर्सीचा लालच होतं. आज एवढे वर्ष होते बाळासाहेब ठाकरे कधी बोलले की मला कुर्सी पाहिजे? नाही पाहिजे. मी स्वतः शिवसैनिक आहे, मी प्युअर शिवसैनिक आहे. मी जोगेश्वरी ईस्टला राहायला मेघवाडीमध्ये रवींद्र वायकर साहेबांच्या एरियातला आहे. आम्ही अजूनपर्यंत माझ्याकडे माझ्या लहान मुलांचं नोटबुक आहे ज्याच्यामध्ये बाळासाहेबांची फोटो आहे. कसं काय हरले ते? हे बघा काय ते नंतर काय होतं की हां बाय आता हारले, EVM hang झाले, तुम्ही काय नाही केलं, तुमच्याकडे पण पॉवर होती ना, काय तुमच्याकडे पैसे नाही?
हे करा ना, वाटप करा पैशांचं करा आहे. हे काय नाही, हे सर्व अफवा आहे साहेब.
वो तो कंफर्म है, ईवीएम तो कंफर्म है।
वो कंफर्म है, उसको कोई मैं एक ही बात बोला, अगर आपको शक है, आपको शक है ईवीएम पे तो आ जाओ बैलेट पेपर पे चुनाव करवा लो.
ईवीएम के पीछे अभी बीच में कितना, ईवीएम के पीछे अभी कितने कितने बड़े वकील वगैरह ये सब अभी कितना मुद्दा उठाए थे, पूरा जोर लगा लिया था, कहाँ इसने सरकार ने हटने दिया। अगर उसको डर नहीं होता तो वो बोलती है ठीक है आप लोग जब इतना कर रहे हो हटा लो, हम लोग उस पर ही करेंगे जिस पे आप चाहते हो। क्यों नहीं मानी बात, समझ जाओ, जाहिर सी बात।
अभी विरोध तो हो रहा है ईवीएम को, अभी जो हारे हैं, जो बड़े बड़े आमदार थे, जो मुख्यमंत्री के लेवल के वो भी दावेदार थे, वो भी हारे.
अरे मैं आपको बताता हूँ, नाना पटोले जैसे 200-250 वोटों से बच गए. हाँ, असलम शेख, चांदीवली से नसीम खान, मैं दिग्गज एमएलए की बात कर रहा हूँ, हारने की कगार पे थे. कैसा आप मुझे बताओ ना, कैसा? जो इससे पहले आरिफ नसीम खान कितने ऑटो से आ रहे थे आपको पता है? आप मीडिया के साथी हो, आप भी बहुत सारी खबर करते हो. 250 ऑटो से आ रहे थे, अभी 20,000 से 20,000 के ऑटो से मार्जिन से उस दिलीप लांडे जी ने चुनाव जीता है. मतलब उद्धव ठाकरे के साथ रहते हुए, मतलब उद्धव ठाकरे का इतना भी वोट नहीं है कि 250 वोट नहीं है चांदीवली विधानसभा में.
तर आता महायुतीचं सरकार बनायला चाललं आहे आणि मुख्यमंत्री पदासाठी जे चाललेलं ते क्लिअर झालं आहे, बहुमत यांना मिळालं आहे महायुतीला, महाविकास आघाडीची पिछाडी झाली आहे आणि विरोध होतोय की सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा अनेक ठिकाणी विरोध केला जातोय की ईव्हीएममध्ये काहीतरी गडबडी असल्यामुळे महाविकास आघाडी हारली आहे हा इलेक्शन. तुझं काय मत आहे?
मला नाही वाटत EVMमध्ये काही गडबड आहे. मला वाटतं हा लोकांचा कौल आणि लोकांनी तो कौल दिला आहे म्हणजे त्यांचा, आणि महायुतीला म्हणजे सपोर्ट आहे माझा पण, आणि चांगली आहे म्हणजे वोटिंग सिस्टम, असं काही वाईट नाही आहे. आणि मला नाही वाटत EVM घोटाळा हे सगळं ते लोकं फक्त बोलतात की एक रीच भेटावी त्यांना म्हणून. बाकी ॲज अ स्टुडंट मला असंच वाटतं की जिथे प्रोग्रेस होतो तिथेच आपल्याला वोट द्यायला पाहिजे. तर म्हणून हे सगळं ते हर वेळेस आहे की केव्हा पण इलेक्शन होतात, कोणची पण पार्टी जिंकून दे, मी असं नाही बोलत की फक्त महायुतीचंच बोलतो, पण कोणची पण पार्टी जेव्हा जिंकली तर आरोप टाकणारच की EVM hack केले, हे हॅक केले, पण I think तसं काय नाही आणि जे आहे ते चांगल्यासाठीच आहे.
तुझं काय मत आहे की यावेळी डेव्हलपमेंटला वोटिंग झालेलं दिसतंय की विरोधक बोलतात की ईव्हीएममुळे ते जिंकलेत?
बोल नहीं सकते किसी में क्या है करके। अभी अभी ओपन वोट दिए, अभी अपने को आगे मालूम पड़ेगा कि कुछ अच्छा हो रहा है कि नहीं हो रहा है। सब पब्लिक को एक ही मालूम है, ठीक है, किसी को भी डाल देते तो अपने को होएगा, वैसा नहीं है। अपना एक इच्छा रहेगा कि इनको डालेगा अच्छा रहेगा, अभी बोल नहीं सकते, we will check.
तुझं काय मत आहे?
मला असं वाटतं की लाडकी बहीण कुठेतरी खूप जास्त हे झाली आहे, त्याच्यामुळे मला वाटतं जास्त कुठेतरी भेटलेत, बायकांनी खूप जास्त मतं दिली आहेत त्याच्यासाठी की. आणि त्यांनी असं पण काहीतरी बोललेलं मला वाटतं की आता ते पुढे जाऊन ते वाढवणार आहेत पैसे वगैरे जेव्हा त्यांची सरकार येणार तेव्हा, त्याच्यामुळे बायकांनी खूप जास्त सपोर्ट केले त्या गोष्टीला, मला असं वाटतं.
मग EVMमध्ये महायुतीला लोकांनी पसंती दिली असं म्हणायचं तुला?
दिली असेल, दिली असेल.
हे कारण आहे की लाडकी बहीण योजना किंवा ज्या योजना होत्या त्यामुळे त्यांना तो फायदा झाला आहे म्हणून.
हो, ऑफकोर्स झालाय, त्याच्यामुळेच झालाय, अजून काहीच नाही. ते मेन होतं, कारण मला दुसरं काही दिसत नाही. मला असं वाटतं लाडकी बहीणमुळे जेवढं ते भेटलंय त्यांना लोकांकडून की बाई असं आहे असं आहे, एवढं एवढं भेटतंय, आणि बायका जे झालेत की बाई 3000 भेटतात ते 3000 भेटतात ते, जेवढ्या बायका सगळ्यांनी त्यांनाच केलं त्याच्यासाठी. मग मला ते मेन रिझन वाटतंय, दुसरं काय मला दिसत नाही. लाडकी बहीण हे मेन रिझन दिसतंय की त्यांचं सरकार निवडून येण्यासाठी.
मग एकनाथ शिंदेना सगळ्यांनी लाडका भाऊ मानलं होतं, आता ते उपमुख्यमंत्रीच्या भूमिकेत दिसतील, पण तुला आवडेल की ते मुख्यमंत्री झालेले पाहिजे होते?
हां, म्हणजे मला त्यांचं मुख्यमंत्री होणं आणि असं काही नाही आहे, ठीक आहे चालतील, आपण चालवून घेऊ, बघू आता कोण येतंय अजून. हे पण आहेत देवेंद्र फडणवीस पण आहेत, मग बघू आता काय.
बघा, जर EVM बाबतीत म्हणायला गेलं तर एकाच राज्यात कसं काय मग घोटाळा होतो? जर तुम्ही पाहायला गेलं झारखंडसारख्या राज्यात तिथे का नाही घोटाळा झाला? हा पण प्रश्न आपण उत्पन्न करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅनिफेस्टो जर पाहिले तुम्ही तर मला असं वाटतं की महाआघाडीमध्ये काही जास्त नवीन नव्हतं. त्याच गोष्टी कॉपी केल्या गेल्या होत्या. त्यामुळे देखील लोकांना ॲट the end development पाहिजे आहे आणि लोकांनी त्यासाठी मत केलं आहे असं माझं म्हणणं आहे.
तुला असं वाटतं की EVMला नाही डेव्हलपमेंटला मतदान झालेलं आहे?
हो, ऑफकोर्स.
तुमचा हा अख्खा ग्रुप आहे, तुम्ही सगळ्यांनीच मतदान केलं असणार, केलेलं आहे.
हो हो
एक गोष्ट अजून एक येते की इतका मोठा बहुमत ह्या आधी राज्यात कधी एका पार्टीला मिळालं नाही आहे, पण त्यामुळेच ह्या चर्चेला कुठेतरी उधाण सुटलं आहे.
हो
मग तुला असं वाटतं की वन साईड एवढी सत्ता येऊ शकते?
हो, म्हणजे येऊ शकते, जर लोकांनी ठरवलं तर ऑब्व्हियसली येऊ शकते. पण तरी देखील लोकांची आपले आपले मतं आहेत, तर ते जे जे त्यांनी कौल दिला तो मान्य करायला पाहिजे, लोकांनी जो कौल दिला.
बोल नहीं सकते, मन ही नहीं कर रहा पॉलिटिक्स देखने का अभी, क्योंकि सब पहले जो पॉलिटिक्स था वो अभी नहीं लग रहा मेरे को। जो भी आ रहा है दूसरा पार्टी में एक साथ ये हो रहा है, पार्टी टूट रहा है, ये सब नहीं था पहला। पहला था सब एक एक साथ थे, सब एक साथ आगे बढ़ रहे थे। अभी कैसा है, तू आगे बढ़ रहा है, तू आगे मत कर, मैं आगे बढ़ेगा करके नीचे धर रहा है। बोल नहीं सकते, अभी देखते हैं, सब जगह हुआ है, देखते क्या हो रहा है आगे।
तुला वाटतं फुटाफुटीचं राजकारण झालं नसतं, महाविकास आघाडी जर झाली नसती तर उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेला फायदा झाला असता याचा? कारण एकनाथ शिंदे वन साईड 55 आमदार ते त्यांचे आहेत आणि शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे त्यांचे 20 आमदार, असे मिळून 75 आमदार एकट्या शिवसेनेचे असते असं वाटतं?
असले असते जर तसं झालं नसतं तर, पण आता झालंय तर असं वाटतंय की त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी खूप हे होतंय, जिथे हे उद्धव ठाकरे जे आहेत त्यांना आणि बाकीच्यांना त्यांना खूप जास्त हे झालेलं दिसतंय की काय त्यांना खूप जास्त सपोर्ट भेटलेला दिसतो आणि बाकी सगळ्याच गोष्टी त्यामध्ये येतात की कुठेतरी कोणीतरी हे होतंय, परत ते कुणाचं काय स्पीचमध्ये कोणी काय उलटं-पुलटं बोलून जातं, मग त्याच्यावरती त्यांचा हे होतो की बाई हे असं असं बोलले, ह्यांनी आमचे जे हे आहेत काय म्हणतो आपण सेंटिमेंट्स आहेत, कुणाचे रिलिजियस सेंटिमेंट्स असतात काय असतात ते हर्ट होतात मग कुणाच्या बोलण्यामुळे. मग ते पण असतं की तुम्ही कसं डिलिव्हर करताय लोकांपर्यंत ते, की तुम्ही प्रॉपर वेमध्ये डिलिव्हर करताय का नाही, तुम्ही जे बोलायचा प्रयत्न करताय ते लोकांपर्यंत नीट पोहोचताय का नाही, कुणाचे रिलिजियस सेंटिमेंट्स हर्ट न होता लोकांचा विचार करून बोलणं ते खूप महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. मला कुठेतरी वाटतं आता सध्या ते झालेलं नाही आहे, मग त्याच्यामुळे कदाचित ते होत असेल प्रॉब्लेम्स.
तुला वाटतं महाविकास आघाडीला हा जो फटका बसलाय तो कशामुळे बसला असेल, काय रिझन असू शकतात?
पहिली गोष्ट तर अर्ध्यात जास्त जे नेते आहेत ते खूपच वेगळ्या गोष्टींवर बोलत असतात, लोकांच्या डेव्हलपमेंटवर बोलत नाहीत. आणि जर दुसरीकडे महायुतीकडे पाहिलं तर असे नेते आहेत जे डेव्हलपमेंटवर बोलतात, म्हणून बहुतेक असेल फटका पडलेला असेल. आणि ऑफकोर्स जे फुटाफुटीचं राजकारण झालं त्याचा देखील खूप मोठा धक्का बसला आहे महाविकास आघाडीला. पण ॲट the end लोक डेव्हलपमेंटकडेच गेलेले आहेत.
लोकांचं मत आहे की लोकांनी EVM आता भले जी काही चर्चा सुरू आहे त्याकडे लक्ष न देता डेव्हलपमेंटकडे जर लक्ष दिलं तर महाराष्ट्रात काहीतरी बदल घडताना दिसेल, नाहीतर अन्यथा पुन्हा 5 वर्षानंतर काहीतरी वेगळ्या गोष्टी होतील. आणि काही लोकांचं वेगळं मत आहे. हे कबूतर बघून मला परिंदा फिल्ममधला डायलॉग आठवतो, धंदा है बेईमानी का मगर ईमानदारी से करते हैं. बघा, आता EVMवरती आम्ही चर्चा केली आणि किती इमानदारीने हे इलेक्शन वोटिंग पार पडलं आहे असं लोकांना वाटतंय आणि किती बेईमानी याच्यात केलेली आहे असंही लोकांना वाटतंय. आम्ही हे सगळं विचारलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला तुमची प्रतिक्रिया तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कॅमेरामॅन दीपेश नातकेसोबत अमोल तेली, मुंबई.